उड्डाणपुलावर बर्निंग कारचा थरार, कार जळून खाक, सुदैवानं जीवितहानी नाही. उड्डाणपुलावर डिझेल कारनं पेट घेतल्यानं कार जळून खाक झाल्याची घटना उड्डाणपुलावर घडली आहे. चालत्या कारनं पेट घेतल्यानं काही समजण्याच्या आतच कार जळून खाक झाली. उड्डाणपुलावर रात्री साडेदहा वाजता हा प्रकार घडला. भद्रकाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. जितेंद्र सुराणा हे त्यांच्या एम एच चौदा बी एन तीस वीस डिझेल कारमधून पिंपळगावकडून नाशिकला येत असताना द्वारका ट्रॅक्टर हाऊस येथे कारच्या बोनेटमधून अचानक धूर येत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी कार थांबवली. कारनं अचानक पेट घेतल्यानं कारचं इंजिन, चालक सीट, शेजारील सीट, स्टेअरिंग जळून खाक झाले. सुदैवानं सुराणा कारच्या खाली उतरल्यानं मोठी दुर्घटना टळली. भद्रकाली पोलीस ठाण्यात जळीत नोंद करण्यात आली आहे.
अग्निशामक दल येथे दहा वाजून एक मिनिटांनी कॉल आला का उड्डाण पुटा पुलावर एक कार पेटलेली आहे. तर आम्ही आलो तर गा- गाडी पुढून इंजिनच्या साईडने पूर्ण पेटलेली होती. तर आम्ही आल्या आल्या ते विझवले. त्यामध्ये पाच जणांची फॅमिली होती. अं, ते उतरले होते आणि ते पिंपळगाववरनं नाशिकलाच चालले होते. अं, सुदैवाने कोणाला काही इजा झाली नाही. ते पटकन उतरल्यामुळं ते त्यांनी प्रसंगावधान राखून पटकन उतरल्यामुळं पुढील हानी टळली. आपण गाडी विझवलेली आहे पूर्णपणे. पुढचं फक्त इंजिनचं वगैरे जळालेलं आहे.